हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मुगाच्या डाळीचं फोडणीचं वरण कसं बनवायचं ते दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मी मुगाची डाळ घेतली आहे. आता ही डाळ आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे मी दोन ते तीन पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातलं आहे. आता आपल्याला ही डाळ कुकरला लावून घ्यायची आहे. त्यासाठी इथे एक कुकर घेतला आहे, त्यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं आहे. त्यानंतर हा डाळीचा डब्बा आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायचा आहे. आता इथे कुकरचं झाकण लावून आपल्याला कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथे मी कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेतल्या आहेत. तर पाहू शकता आपली डाळ छान अशी शिजली आहे. आता आपल्याला ही डाळ फोडून घ्यायची आहे. डाळ फोडते तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर इथे पाहू शकता आपली डाळसुद्धा छान अशी फोडून झालेली आहे. आता आपण डाळीला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी इथे गॅसवरती एक छोटा टोप ठेवला आहे. त्यामध्ये आपल्याला एक पळी तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर जिरे घालायचे आहेत. आता जिरी मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला चार ते पाच कढीपत्त्याचे पाने घालायचे आहेत. त्यानंतर इथे पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतल्या आहेत, त्यासुद्धा यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा मग तुम्हाला जर अशीच प्लेन डाळ करायची असेल तर मिरच्या नाही घातल्या तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर इथे हिंग घातलं आहे. त्यानंतर हळद घालायची आहे. त्यानंतर थोडीशी फोडणीला आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. अर्धा टोमॅटो घातला आहे इथं मी कट करून. आता हे सर्व आपल्याला तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. अर्धा मिनिटभर हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर जी डाळ आपण फेटून घेतली होती ती डाळ यामध्ये घालून घ्यायची आहे. आता इथे डाळ घातल्यानंतर हे आपण मिक्स करून घेऊया. आता इथे तुम्हाला कितपत डाळ घट्ट किंवा पातळ हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी अर्धा ग्लास पाणी घातलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे.
मीठ घातल्यानंतर हे पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आता डाळीला छान अशी एक मोठी उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता डाळीला आपली छान अशी एक मोठी उकळी आली आहे. डाळ आपण शिजवून घेतली आहे. त्यानंतर फोडणी दिल्यानंतर डाळ आपल्याला फार वेळ उकळायची नाहीये. एक मोठी उकळी आली की मग गॅस बंद करायचा आहे. आता यावरती भरपूर अशी कोथिंबीर घालून घालायची आहे. त्यानंतर कोथिंबीर घातल्यानंतर ही एकदा पुन्हा मिक्स करून घेऊया. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. त्याचबरोबर तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.